तर फायनली गाईज आपण आलो मस्त एकवीरा आईच्या दर्शनाला. खूप दिवसानंतर प्लॅन चाललेला की जायचं जायचं जायचं, फायनली आज तो दिवस आलाय. मस्त आपण दर्शन करू आईचे. खूप दिवसानंतर मी इथं येत आहे आणि पुढं ब्लॉग बघा. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग पण बनवतोय मी, खूप मजा येईल तुम्हाला, एंडपर्यंत बघा. खूप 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 एन्जॉय होणार आहे, कंटिन्यू. तर ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा तुम्ही. आणि आपण आता आलो पायथ्याशी, इथं दर्शन करू, मग पुढं जाऊ वरती मस्त. आणि इथं आमचे काका काकी घेताय टोपी.
आ, आ, नको आहे, समीक्षाने घेतली ना, घेतली ना समीक्षाने.
तर गाईज आपण आता एवढूसच चढलोय आणि आपल्याला अजून वरती जायचंय दर्शनासाठी. आणि इथून लय भारी व्ह्यू दिसतोय. आणि इथं आमचे पप्पा थकलेले, जाम थकलेले. पप्पा एवढे कधी चालत नाही आणि पप्पांची हवा टाईट झाली.
त्या काकीची हवा टाईट झाली. फिरायला फिरायला ना
पप्पांना वाटलं आलं.
पप्पाला वाटलं आमचं आलं मंदिर, एकविरा मंदिर, पण अजून खूप बाकी आहे.
तर गाईज माझे पप्पा जाम रमत गमत एकदम आरामशीर वरती चढतात ते. मी पार टोकावर चढलो आणि पप्पा एकदम हळूहळू, सगळे हळूहळू चलतात ते. मी आणि आमचा अनिश आहे तो आम्ही वरती पोहोचलेलो आहे.
तर गाई अनिश माझ्यासोबत फुल टॉपवर आहे आहे. हिची पण हवा, हे काय करते, नाकात बोटं टाकते का? पप्पाची हवा टाईट झाली आमच्या. खालून आलोय आम्ही इथून.
तर गाईज वरती आल्यावर एवढी गर्दी होती, मी काय सांगू तुम्हाला, एवढी गर्दी ना बाबा बाबा, दोन ते तीन तास असंच लागल, एवढी गर्दी होती ना बाबा. आणि आमचा नंबर जाम पाठी. आणि इकडं वरात आलतं. तर गाईज एक ताईची मस्त वरात आली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो, बघा दाखवतो थांबा.
तर गाईज एवढा उभा राहून आमचे काका बोलले की व्ही आय पी दर्शन घ्या. मग आम्ही गेलो व्ही आय पी पाससाठी. आम्ही सगळी बाहेर निघालो एवढा एक तास उभा राहून. मग व्ही आय पी पास घेतले आम्ही आणि हे काकाला मी व्ही आय पी पास देतोय. मग आता direct V I P entry.
Finally V I P pass mill गया है हमको. व्ही आय पी पास भेटलाय आम्हाला आता फटाफट. बाबा एवढा वेळ लाईन लागून बरं तो काका भेटला आम्हाला व्ही आय पी पास. आणि आता आम्ही डायरेक्ट दर्शन करणार आहोत. तुम्ही पण पप्पा किती नको ना काय
मी बोललो मग पप्पाला माझ्या, पप्पा व्हीआयपी
काय आलो. आता आम्ही व्ही आय पी पास घेतलाय डायरेक्ट, आता चाललो.
आणि तिकडे बघ, गर्दी आहे का पप्पा?
बघ ना गर्दी आहे का?
नाहीये.
आई शपथ गर्दी.
तर गाईज मी पण दर्शन घेतले, तुम्ही पण दर्शन घ्या आणि सुखात राहा सगळे आपल्या आपल्यांनी. तर चला भेटूया नेक्स्ट डेस्टिनेशनला. तर गाईज एवढा खालून आपण वरती आलोय मस्त आणि जाम गर्दी होती आणि एकदम मस्त व्ही आय पी दर्शन झालं आपलं. आणि आमचे पप्पा दर्शन घेताना.
तर हॅलो गाईज, आता आम्ही दर्शन करून आलेलो एकविरा आईचे आणि आता इथं ढाब्यावर होतो. कोणता ढाबा यो? ढाबा निसर्ग ढाबा. आणि इथं टॉयलेटला वॉशरूमला चाललेलो. तर तुम्हाला दाखवतो मी काय आहे इथं. दोन वाघ आहे, वाघ, दोन वाघ तुम्हाला दाखवतो. वाघ बघायचे का? हे बघा झोपले दोन्ही वाघ, दिसतात का? कसे बघतात बघा. भीती मला पण वाटते, पण बघा कसे बघतात, डेंजर दिसतात ते. तर गाईज जेवण बिवण झालंय मस्त. आता आम्ही चाललोय सेकंड डेस्टिनेशन, तिथं जाऊ.
तर गाईज आम्ही आलो तो मोरगावच्या गणपती बाप्पाच्या इकडं. आम्ही इथं रात्रीच होतो आणि मग पण सकाळी दर्शन घेतला सात वाजता आणि मस्त दर्शन झाला. तर आता आपण चाललोय जेजुरीला. तर आपण आहो पायथ्याशी नंतर. तर फायनली गाईज आपण वरती पोहोचलेलो आहोत आणि आता फक्त घ्यायचे दर्शन. तर गाईज दर्शन झालंय आपलं. तर आता अभिषेक पण केला आम्ही. इथं वरती आल्यावर पप्पा बोलले की अभिषेक करायचा, तर अभिषेक करून आम्ही चाललोय आता तळी भरायला. तर आपण तुम्ही बघून घ्या, खूप लोकांना माहित नाही तळी भरणं म्हणजे काय, तर तुम्हाला दिसेल या व्हिडिओमध्ये.
हात जोडा देवाला, तुमच्या मनातलं सगळं दुःख सांगा देवाला, सुख मागा, यश मागा, कीर्ती मागा देवाला, तुमच्या मनातलं दुःख, दारिद्र्य, पीडा सगळं सांगा. हात जोडा देवाला, प्रार्थना करा.
तर फायनली गाईज मी घरी आलो आणि घरी आल्यावर मित्राच्या इथे गेलो तर यो बघा किती ओव्हर ॲक्टिंग करतोय, जास्तच माजला आहे यो बघा, तुम्ही बघू शकता. लय अंगात ते किडे भावाच्या आमच्या. चलो बाय, मिलते नेक्स्ट व्लॉग में.